अ, मिलिंद शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, शेठ, आज आपलं मानाचं मैदान होतं इथं बोनिवलीला, एक गुढीपाडव्यानिमित्त सालाबादप्रमाणे हा वर्षी पण एक खूप सुंदर तात्याने आयोजन केलेलं आहे आणि आपला रायफल जस्ट आता मैदानामध्ये आलेला आहे आणि मैदानामध्ये आले आले सर्व लोकांनी बघितले रायफल रायफल हा फेरा पळाला आहे. तर काय नियोजन आहे आजचं?
आजचं नियोजन काय, नाव द्यायचं बिंदोडला.
आणि गाडीच पळणार आहे का रायफल रायफल?
रायफल रायफल
अ, विशेष ना रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि आपला रायफल, अ, गाडीला खूप भयंकर स्पीड लागलेला फेऱ्यालाच. तर मग कसं काय आजचं अपेक्षा काय असतील मग?
काय गुलाल घेऊनच जायचं, अपेक्षा काय.
नक्कीच अ, गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील आपल्या चॅनलकडून. मग अ, आज रायफल आलाय, आज तुमच्या बाजूला दुसरा पण बैल आलाय, याच्याविषयी काय सांगाल?
भारत बैल आहे, हा चांगला बैल आहे, पुण्यावरून आलेला आहे तो.
अ, नक्कीच ना, मिलिंद शेठ पाटील हा नाव आज मैदानामध्ये दिसतोय आम्हाला. एक अ, मागचे काही वर्ष हा नाव नव्हता, पण आज या रायफल मुळे हा नाव परत आलाय आणि कुठं ना कुठं तो रायफल तुमचा नक्कीच अ, यशाची शिखरं गाठत चाललेला आहे आता. तर अ, मग कसं बघता त्याचं भविष्य?
त्याचा भविष्य उज्ज्वलच आहे, कारण की तो वाडेकर गावाचं नाव रोशन करणारच आहे.
नक्कीच आपली गाडी जय जलेश्वर अ, राजा ग्रुप वाडेकर या नावाने पळतोय.
हो बरोबर.
अ, काय सांगाल मग आजचं नियोजन? तर खूप अड्ड्याचं नियोजन कसं आहे तात्यांचं?
अड्ड्याचं नियोजन एक खूप छान आहे, एकदम कडक पाटी, एकदम छान आहे.
पाठी पण खूप चांगली होती आणि प्रेक्षकांनी ना बघितला फेरा आणि नक्कीच आज अपेक्षा असतील प्रेक्षकांना या गाडीचा शंभर टक्के गुलाल व्हावा. अ, मग आता तुम्ही नाव देणार आहेत, बघूया आता काय होतंय. नक्की तुम्हाला शुभेच्छा असतील माझ्या चॅनल कडून. भूमीत, तू काय सांगशील रायफलला उतरवले आज?
आज अ, आम्हाला पण माहित नव्हता पैरा काय झालाय काय नाही. मला काका काल बोलले का आपला मोठ्या रायफलच्या सोबत एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल सोबत उद्याचा पैरा आहे. मग आम्ही आलो मैदानात, काका बोलले आपण पहिले फेरा काढू. आम्ही एक फेरा टाकला, गाडीला जाम स्पीड लागला. आता आम्ही नाव देणार आहे, आमच्या सोबत जे नाव फिरवतील आमच्यावरती त्यांच्यासोबत आमची शर्यत होईल व्यवस्थित.
अ, नक्कीच शर्यती मैत्रीची असणार आहे,
हा पूर्ण मैत्रीपूर्ण शर्यत करणार आम्ही.
कारण आपल्या खेळामध्ये ना मैत्रीचा संबंध खूप चांगले जुळत चालले आहेत ना. कुठं कुठं आपण गाडा मालक आहेत ना, याच्यामध्ये एक चांगला विशेष भूमिका निभावतात की आज अ, नाव देताना सांगतात की तिथं अनाउन्समेंट होतं ही शर्यत मैत्रीची असणार आहे.
शर्यत मैत्रीपूर्णच झाल्या पाहिजे, शर्यत या प्रेमानेच केल्या जा, वादावाद नाही झाली पाहिजे.
अ, नक्की तात्यांनी पण एक बाईट दिली आपल्या की कुठल्या प्रकारचा वादविवाद करू नका, जेणेकरून आपल्याला हा वारसा पुढे न्यायचा आहे.
कारण की हा आपला स्थानिक खेळ आहे मूलचा, आणि हा काही कारणास्तव पहिले बंद होता, आता तो चालू झालाय, तर परत त्याला काही गालबोट नाही लागावा म्हणून शर्यती मैत्रीपूर्ण सर्वांनी खेळाव्या.
नक्कीच. अजून काय सांगशील? अ, भारत पण आलेला आहे, मग पैर कसं कसं असणार आहे?
तर भारतचा पायरा जमलाय, पण ते नंतर मैदानातच दिसेल तो पायरा कोणासोबत आहे.
नक्कीच. अ, मग अ, तुम्ही कधी निघाले घरातून?
आम्ही सकाळी अकरा वाजता निघालेलो.
अ, ना आता अकरा आणि बारा पर्यंत फेरा पडला, म्हणजे तुमची पण खूप गडबड झाली असेल.
हा पण नाही, एकदम जरा लवकर येण्याचा प्रयत्न केला आम्ही.
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल ना यावेळी मला वाटतं सकाळी पाच वाजता इथं आलेले आहेत.
हा, ते लवकर आले, त्यांच्या आम्हाला फोनवर फोन चालू होते काकाला, तर काका आम्हाला सतरांदा फोन करत कुठे आहेत कुठे आहेत, चला समोरचे आलेत. मग आम्ही फटाफट निघालो लवकर.
अं, बोलणं कोणाशी झाला, सचिन शेठशी झाला की बाला शेठ आपले कोगोले?
नाही, ते सर्व काका बघतात, आम्ही विचारतच नाही. एक दिवस आधी काका सांगतील असं असं आहे, बाकी बैलाचा पूर्ण मिलिंग काकाच बघतील.
हो नक्की. रायफल करून ना एक प्रेक्षकांना पण अपेक्षा आहे की रायफल हा नेहमी गुलालात राहावा.
ना आज प्रेक्षकांची ती इच्छा पूर्ण रायफल कम कंटिन्यू करत राहील म्हणजे.
नक्कीच. हे मागे काही दोन तीन मैदानं झाली, आपली गाडी बाहेर गेली, पण तुमच्या चेहऱ्यावर थोडं पण दुःख नाही दिसत, कारण तुम्ही आनंदाने चेहरा घेऊन येता आणि आनंदाने चेहरा.
ना आम्ही शर्तीमध्ये येताना हसतच येतो आणि हसतच जातो, कारण की हा बैलगाडी क्षेत्र असं आहे का याच्यामध्ये नाराज व्हायचा नाही.
आज गुलाल आपला तर उद्या समोरचा.
हा समोरच्याला तर, कारण की बघा आज आपण जिंकलो तर आपण जल्लोष करायचा नाही, ते करणार नाही. शर्यती मैत्री पूर्ण झाल्या पाहिजे दादा.
नक्कीच. हे संपूर्ण टीम आलेली आहे तुमची, जसं तुम्ही प्रत्येक मैदानामध्ये सांगत असता की आमच्या पाठीमागे नाही तर आमच्या सोबतीला सर्व चालतात, तर त्यांच्याविषयी काय सांगाल?
ना आमचे सर्व सहकार्य असतातच, अजून गावातली पण पोरं येतात सर्व, आमचे शरद भाऊ आलेत नाशिकवरून, कुरडगाववरून.
अजून गावातली मुलं पण येतात, म्हणजे अजून
नाही गावातली मुलं तर येतातच, आणि आमचे बाबा रमेश दलवी महाराज चोवीस तास आमच्या बरोबर, मतलब कुठेही जा शर्तींना असतातच. परत बाबा असतात आमचे नाशिकवाले, राहुल असतो गाडी हाकलायला.
राहुलला इथं ठेवलं.
आता दहा दिवस झाले राहुल इथेच आहे, गेलाच नाही.
नक्की नक्कीच. तर अं, जास्त वेळ नाही घेत, कारण आता फेरा टाकले, बैलाला पण आराम करायचा आहे आणि थोड्या टायमामध्ये तुमचं नाव पण पडणार आहे. अं, मी पण माझ्या चॅनल करून तुम्हाला शुभेच्छा असतील. आज गुलाल घ्या तुम्ही नक्कीच.
नाही, धन्यवाद दादा.
चालेल, धन्यवाद. संध्याकाळी बोलू आपण.
चालेल दादा.